पुण्यातील एका रेव पार्टीवर पोलिसांनी धाड टाकली. त्यात राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना अटक करण्यात आली. प्रांजल खेवलकर यांना अडकवण्यात आलेलं आहे का? यामागे काही राजकारण आहे का? चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नमस्कार मित्रांनो, मी सचिन आणि तुम्ही बघत आहात जागतिक विचार मंच. 25 ते 28 जुलै दरम्यान प्रांजल खेवलकर यांच्याकडून खराडी परिसरातील एका एका हॉटेलच्या 2 रूम बुक करण्यात येतात. प्रांजल खेवलकर यांचे 2 मित्र आणि 2 मुलींसह प्रांजल खेवलकर यांना पोलिसांकडून अटक करण्यात येते. पोलिसांना या रेव पार्टीची भनक 2 ते 3 दिवस आधीच लागलेली होती. या रेव पार्टीत एकनाथ खडसेंचे जावई अडकलेले आहेत. ती revhparty म्हणजे नेमकी काय जाणून घेऊया. revhparty म्हणजे एक पार्टीच असती, फक्त ती सामान्य पार्टी नसून वेगळी पार्टी असते. ह्या रेव पार्टीमध्ये संगीत असतं, तरुण तरुणी डान्स करतात. ह्या रेव पार्टीमध्ये अंमली पदार्थांचं सेवन केलं जातं. अंमली पदार्थांमध्ये गांजा, कोकेन, ड्रग्स, चरस, मोफेड्रोन हे सर्व असतं. कधी कधी या पार्टीत अश्लील चाळे देखील केले जातात आणि या सर्व नंगानाचाला revhparty म्हणतात. आता या रेव पार्टीला महाराष्ट्रात कायद्याने बंदी आहे. एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना अटक केली. त्यानंतर त्यांना कोर्टात दाखल केले. कोर्टात पोलिसांकडून सांगण्यात आले की आरोपींकडून तब्बल 41,35,400 रुपयांचा मुद्देमाल जमा करण्यात आलेला आहे. त्यामध्ये कोकेन, गांजा, 10 मोबाईल, 2 चारचाकी वाहने असा मुद्देमाल जमा करण्यात आलेला आहे. आता पोलीस चौकशी करत आहे की ह्या पार्टीच्या माध्यमातून कोकेन, गांजा, ड्रग्सचा व्यापार केला जात होता का? आता ह्या रेव पार्टीला राजकीय वळण कसं लागलं ते बघूयात. काही दिवसांपासून राज्यात हनी ट्रॅप प्रकरण गाजत आहे. या हनी ट्रॅप प्रकरणात मंत्री girishmahajan चांगलेच गोत्यात आलेले आहे. हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. एकनाथ खडसे आणि गिरीश महाजनांमधला वाद काही आपल्यासाठी फारसा नवीन नाहीये. प्रफुल्ल लोढा हा महाजनांचा निकटवर्ती आहे आणि त्यामुळे महाजनांची चांगलीच अडचण झाली आहे. एकनाथ खडसे यांनी हा मुद्दा चांगलाच लावून धरलेला होता. एकनाथ खडसे हे महाजनांच्या विरोधात दिवसेंदिवस काही ना काही पुरावे दाखल करत होते. ह्या हनी ट्रॅप प्रकरणात खडसे आणि महाजनांचे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप चालू होते. हे सगळं चालू असताना एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर हे रेव्ह पार्टीमध्ये सापडतात. प्रांजल खेवलकर यांच्यावर पाळत ठेवून त्यांना अडकवण्यात आलेलं आहे असं म्हणण्यात येत आहे. यावर एकनाथ खडसे यांनी पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेत असं दिसून आलं की काही पोलीस अधिकारी विदाऊट गणवेश सामील होतात. हे सगळं एकनाथ खडसेंच्या लक्षात आल्यावर एकनाथ खडसेकडून संबंधित पोलिसांना विचारणा केली जाते. त्यावर पोलीस उत्तर देतात की आम्ही तुमच्या संरक्षणासाठी आलेलो आहे. पण संरक्षणासाठी जरी आले असतील तर विदाऊट गणवेशात कशासाठी आले आहेत, हा खूप मोठा प्रश्न आहे. संजय राऊत असं म्हणत आहेत की एकनाथ खडसेंचा आवाज दाबण्यासाठी हा प्रयत्न केला गेलेला आहे. हनी ट्रॅप प्रकरणामुळे सरकारची नाचक्की झालेली आहे. हे हनी ट्रॅप प्रकरण दाबण्यासाठी एकनाथ खडसे यांच्या जावयाला अडकवण्यात आलेलं आहे अशी देखील चर्चा आहे. एकनाथ खडसे असं देखील म्हणतात की मला याची कल्पना होतीच, माझ्या कुटुंबियांना अडकवलं जाईल. यावर उत्तर देताना महाजन म्हणतात की जर तुम्हाला सर्व माहीतच होतं तर तुम्ही तुमच्या जावयांना का वाचवलं नाही? या सर्व गोष्टींकडे तुम्ही कसं बघता? तुम्हाला काय वाटतंय? प्रांजल खेवलकर हे खरोखर गुन्हेगार आहेत का? त्यांना अडकवलं जात आहे का? तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि आपलं चॅनल आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र.